लोकशाही संकटात आहे. 20वं शतक हे लोकशाहीचं राज्य आणण्यासाठी झालेल्या संघर्षाचं शतक होतं असं आपल्याला म्हणता येईल. परंतु 21व्या शतकामध्ये मात्र ही लोकशाही स्वतःच्या स्वार्थासाठी वापरणारे फॅसिस्ट फोर्सेस राज्यावर आलेले आहेत आणि त्यांच्याविरुद्ध हा संघर्ष आहे. म्हणून हा लोकशाही वाचवण्याचा संघर्ष आहे. हे जनसुरक्षा बिल हे कशाचं लक्षण आहे? तर लोकशाही नष्ट करू पाहणाऱ्या फॅसिस्टचं लक्षण आहे. आणि त्याच्या विरुद्ध लढण्यासाठी म्हणून ज्यांना ज्यांना लोकशाही वाचवायची आहे किंवा ज्यांना ज्यांना अशी खात्री आहे की या भारतीय समाजाचं भवितव्य हे लोकशाहीमध्येच आहे आणि मजबूत आणि सुरक्षित लोकशाही असली पाहिजे असं ज्यांना वाटतं त्यांनी सगळ्यांनी या लढाईत सामील झालं पाहिजे आणि ते झालेले आहेत. याबद्दल मी त्यांचा आनंद व्यक्त, त्यांचं स्वागतही करतो आणि आनंदही व्यक्त करतो. पण आत्ताच अजित नवले म्हणाले तसं की फक्त सभेला उपस्थित राहणं म्हणजे लढाईमध्ये सहभागी होणं नाही, तर प्रत्यक्ष कृती कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त संख्येने कसं उपस्थित राहता येईल याचाही विचार केला पाहिजे. मी उल्काताईंना सांगू इच्छितो की भारतीय कम्युनिस्ट पक्ष जो काही कार्यक्रम ठरेल त्याच्यामध्ये सर्व शक्तीनिशी तुमच्या बरोबर असेल याची तुम्ही खात्री बाळगा. आज देशामध्ये काय चाललेलं आहे हे आपल्याला माहिती आहे. अनेक लोक 5-5 4-4 वर्ष जेलमध्ये आहेत आणि नंतर त्यांना सोडून का देण्यात येतं? कारण त्यांच्याविरुद्ध पोलीस कुठलीच FIR दाखल करू शकत नाही, कुठला एव्हिडन्स दाखल करू शकत नाही. लोकशाहीची थट्टा चालू आहे. मालेगावला बॉम्बस्फोट झाला, पहिल्यांदा आधी मुसलमान मुलांना पकडलं होतं, ते सुटले. त्यांचं म्हणणं असं होतं की आमची 8-8 वर्ष 9-9 वर्ष गेली आणि खरा बॉम्बस्फोट करणारे पकडले गेले नाहीत. मग हेमंत करकरे जे शहीद झाले त्यांनी काही लोकांना पकडलं होतं, त्यांना परत सुटलं. त्याची चर्चा कुठली टीव्हीवर झाली तर हिंदू भगवा दहशतवाद असतो की नसतो, उजवा दहशतवाद असतो की नसतो. प्रश्न महाराष्ट्र सरकारचा असा आहे की मालेगावला बॉम्बस्फोट झाला ना, मग तो कोणी केला, त्या गुन्हेगारांना पकडण्याचं काम कोणाचं आहे? महाराष्ट्र सरकारचं आणि पोलिसांचं आहे. त्यांनी ते करण्यासाठी ते नालायक ठरले आहेत हे सिद्ध झालेलं आहे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून ते सिद्ध व्हायला पाहिजे. तसंच मुंबईच्या 92-93च्या खटल्याचं आहे, 19, 19, 20 वर्षानंतर लोकांना सोडून देण्यात येतं. प्रश्न सोडून देण्याचा नाही आहे, त्यांचं काय नुकसान झालं ते आहे, ते भरून देण्याचा कसं भरून देता येईल त्याचा विचार समाजाने करावा. परंतु मुद्दा असा आहे की गुन्हेगारांना पकडून शासन करण्याची जबाबदारी कोणाची आहे? ती शासनाची आहे आणि त्याच्याकडे शासन दुर्लक्ष करत आहे आणि ते दुर्लक्ष व्हावं म्हणून विविध प्रकारे प्रयत्न करत आहे, त्याला आपण बळी पडतोय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण फार सावध राहिलं पाहिजे, सजगपणे पुढे गेलं पाहिजे, कारण देशामध्ये लोकशाही संकटात आहे. आज ही लोकशाही संकटात येण्याचं कारण काय? 1992 साली जेव्हा सोव्हिएट युनियनचं पतन झालं तेव्हा बऱ्याच लोकांना आनंदाच्या उकळ्या फुटल्या होत्या. पण मी पुन्हा आठवण करून देतो की सोव्हिएट युनियन जोपर्यंत होतं तोपर्यंत भांडवलशाहीला ह्युमन फेसची गरज होती, त्यांना वेलफेअर इकॉनॉमिक्सची गरज होती. जेव्हा सोव्हिएत युनियन कोसळलं आणि लोकांना असं वाटलं की आता समाजवाद पर्याय नाही आहे, तेव्हा लोकांना असं वाटायला लागलं की आता भांडवलशाहीशिवाय पर्याय नाही आहे. आणि म्हणून भांडवलशाहींना वेलफेअर इकॉनॉमिक्सची आणि लिबरल डेमोक्रेसीची गरज संपली. म्हणून मध्यममार्गीय पक्ष संपत चाललेले आहेत. म्हणून डावी, उजवी आणि मध्यममार्गी ही लढाई ही शब्दरचना खोटी आहे. खरी लढाई, खरी लोकशाही जी उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की देश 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 म्हणजे कोण? देश म्हणजे देशातली जनता. खरं म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूंचं वाक्य मला आठवतं, मध्य प्रदेशमध्ये भाषण करताना ते म्हणायचे, भारत माता म्हणजे कोण? तेव्हा सगळे लोक एकमेकांकडे बघायचे. तेव्हा पंडित नेहरू म्हणायचे, इथला कामगार, इथला शेतकरी, इथला कष्टकरी समुदाय म्हणजे भारत माता आहे. त्याच पंडित जवाहरलाल नेहरूंनी जेव्हा भारतामधली पहिली स्वातंत्र्य नंतरची दंगल झाली, हिंदू मुस्लिम दंगल जबलपूरला झाली होती, त्याच्यानंतर IAS अधिकाऱ्यांची सभा घेताना पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांचे मत ऐकून स्पष्टपणे असं म्हटलं होतं की भारतामध्ये जर हुकुमशाही येणार असेल तर ती बहुसंख्याकांच्या माध्यमातूनच येईल. बहुसंख्याकांना धार्मिक भावना भडकून त्याच्यामार्फतच ह्या देशामध्ये हुकुमशाही येईल, असं पंडित जवाहरलाल नेहरूंचं वाक्य होतं. म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूंना पदोपदी दुश्मन म्हणून ठरवण्याचं जे कारण असतं त्याचं कारण ते असतं, कारण त्यांना पूर्णपणे जाणीव होती की ह्या देशाला लोकशाहीचा ह्या देशाच्या लोकशाहीला धोका कोणापासून आहे, तर तो उजव्या शक्तीपासून आहे, महात्मा गांधींच्या खून करणाऱ्या विचारांपासून आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून या देशामध्ये खरी लढाई आहे ती लोकशाही वाचवण्याची लढाई आहे. आणि म्हणून जनसुरक्षा बिलाला जो विरोध होतोय तो लोकशाही वाचवण्यासाठी आहे. सरकार म्हणजे देश नाही, सरकारी योजना म्हणजे देशहितच आहे असं समजण्याचं कारण नाही. आणि म्हणून लोकशाहीमध्ये भारतीय घटनेने विरोध करण्यासाठी एक जाणीवपूर्वक कायदेशीर मार्ग दिलेला आहे. तो कायदेशीर मार्ग बंद करण्याचा हा जनसुरक्षा कायदा म्हणजे उपाय आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून हा लोकशाहीच्या नरडीचा घोट घेणारा, लोकशाहीचा खून करणारा कायदा आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून याला तीव्रपणे विरोध करणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. म्हणून ही दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई आहे. अडवाणी बरोबर म्हणाले होते की एक घोषित आणीबाणी होती आणि एक दुसरी अघोषित आणीबाणी आहे. या सध्याची अघोषित आणीबाणीच्या विरुद्ध पण संघर्ष तीव्र झाला पाहिजे आणि जनतेचा संघर्ष म्हणून आपण तो पुढे नेला पाहिजे, एवढंच मी या प्रसंगी सांगू इच्छितो. आणि कम्युनिस्ट पक्ष ह्या लढाईमध्ये लोकशाहीच्या वाचावासाठी आपल्याबरोबर आहे याची खात्री देतो. आणि आपण सगळ्यांनी मिळून हा लढा यशस्वी करूया आणि करू शकतो याची जाणीव ठेवूया. त्याच्यासाठी 11 महिने झालेला शेतकऱ्यांचा संघर्ष हा आपल्या पुढे आदर्श आहे, तो समजून आपण तीव्र आणि मोठ्या संघर्षाची तयारी करूया, एवढं त्या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, लाल सलाम.